नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे, चिंचपूरमधून, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर माझ्या वाढदिवसानिमित्त बरेच शेतकऱ्यांनी, जवळपास सर्व सर्व रेशीम बंधूंनी ज्या वाढदिवसाच्या निमित्त मला जेवढं प्रेम दिलं, जेवढे मेसेज आले, फोन आले, त्याबद्दल त्यांचे आभार सर्वात प्रथम. त्यानंतर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपला चौथा मोल्ट मी आज पास केलेला आहे, याचा व्हिडिओ मी उद्या सकाळी टाकणारच आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या डिमांडिंगवरून जे मशीन पाहिजे होतं शेतकऱ्यांना, जे कॉस्ट जास्त असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतले किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी घेतले नाही, तर त्यांच्यासाठी मी एक स्वतः घरी बनवलेलं जे मशीन आहे ती शेतकऱ्यांना आज मी दाखवणार आहे. तर मी घरी या पद्धतीनं जे मशीन बनवलेलं आहे तर त्याला ॲडजस्टेबल बटन असल्यामुळे आपण चॉकीसाठी पण याचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण बेडवरती पण याची डस्टिंग करू शकतो. एकसारखा पा पावडर जे असते एकसारखी पडते, याचा कुठला पण त्रास होत नाही. आपल्याला मास्क पण लावायची गरज नाही, कारण ते तेवढ्या याच्यामध्ये बेडमध्ये व्यवस्थित पडतं आणि त्यामुळे याचा सर्व शेतकऱ्यांना फायदा होईल. जर हे मशीन जर पाहिजे असेल तर या पद्धतीनं व्हायब्रेशन होऊन ते पावडर डस्ट करीत असतं. पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना हे मशीन पाहिजे असेल तर याची किंमत आहे दोन हजार रुपये, कारण याचं जे मटेरियल वापरलेलं आहे हे आपण याला चार्जिंग पण करू शकतो, याचं स्पीड पण कमी जादा करू शकतो. याच्यात जे मटेरियल वापरलेलं आहे, याची बॅटरी असेल, मोटर असेल किंवा इतर जे, त्याचबरोबर याला चार्जिंग करण्यासाठी या पद्धतीचे एक चार्जर पण देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे एकदम व्यवस्थित कमी रेंजमध्ये आणि डस्टिंगसाठी एकदम अतिशय उत्तम. तर ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपला मला दोन हजार रुपये पाठवल्याचं जे रेसिट असते ती मला पाठवा. त्यानंतर तुमचा संपूर्ण ॲड्रेस पाठवा. महाराष्ट्रात स सर्व ठिकाणी आपले हे मशीन ट्रान्सपोर्ट करण्यात येईल. आणि एक विश्वास म्हणून मी सांगत आहे का ज्या ज्या वस्तू ज्या शेतकऱ्यांनी आपल्यापर्यंत बुकिंग केल्या होत्या त्या शेतकऱ्यांना त्या हमखास शंभर टक्के घरपोच मिळत आहे. त्याचबरोबर मरकुरी असेल, हे पाच हजार आठशे रुपयाचं जे मोठं मशीन आहे ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. एकशे वीस रुपयाला जे स्टीलचं जे मरकुरीचं ब्रॅकेट आहे ते एकशे वीस रुपयाला आहे. त्यानंतर त्याची जी पाचशे वॅटची टूप आहे ती पन्नास रुपयाला आहे. त्यानंतर हे जे डस्टिंग मशीन आहे मी जे, जे स्वतः बनवलेलं आहे याची किंमत दोन हजार रुपये. आता बरेच शेतकरी म्हणते नी, ही चाळण आहे आणि हा पाईप आहे, याच्यात दोन हजार रुपये देण्यासारखं काय आहे? तर मलाच हे मशीन बनवण्यासाठी जवळपास सोळाशे रुपये खर्च आलेला आहे आणि चारशे रुपये मी वरती याच्यासाठी घेतोय का तुमचं ट्रान्सपोर्ट असेल किंवा त्यानंतर याची पॅकेजिंग असेल. चाळण वीस रुपयाची जे चाळण काही महाग नाही, पण याच्यात जे मटेरियल वापरलेलं आहे ते एकदम ब्रँडेड कंपनीचं आहे. एकदा मशीन घेतल्यानंतर तुम्हाला पाच दहा वर्ष काही भेव नाही. त्यानंतर याच्यात जर एखादी गोष्ट खराब निघली, सपोज तुमची बॅटरी किंवा तुमचं जे इतर जे याच्यात पार्ट वापरलेले ते जर खराब झाले तर ते पण आपल्याकडे सुट्टे अवेलेबल आहे. भविष्यात तुमच्या मशीनला जर काही प्रॉब्लेम आला तर ते पण तुम्ही घेऊ शकता. शक्यतो कॉल करण्यापेक्षा मला व्हॉट्सअपला तुमचा संपूर्ण ॲड्रेस आणि पेमेंट पाठवल्याची जी रिसीट असते ती मला टाकून घ्या. मी एका वहीमध्ये त्याचे नोट करून सर्व शेतकऱ्यांना हे मशीन देण्याचा प्रयत्न करीन. तर असंच प्रेम माझ्यावरती राहून द्या. अंडे हॅचिंग झाल्यापासून तर कोश विकण्यापर्यंतचे जे बॅ बॅचचं नियोजन असतं मी तर आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकतच असतो. तर सर्व शेतकऱ्यांनी डेली व्हिडिओ बघत जा, जेणेकरून प्रत्येकाची बॅच ही सक्सेस होईल. आता आमच्या गावातील जे शेतकरी बारामतीला गेले होते मार्केटला तर शंभर टक्के एक लाखाच्या पुढं त्यांची पावती निघत आहे आणि दर महिन्याला त्यांच्या बॅच असतात. दोन एकर तुती आहे तर वर्षाकाठी जवळपास आठ बॅच निघत असतात. तर आठ बॅचेतून त्यांना आठ ते दहा लाखापर्यंत उत्पादन मिळत असतं. तर शंभर टक्के रेशीम reshim शेतीमधून आपल्याला जर पैसे कमवायचे असेल तर आपल्या चॅनलवर तुम्ही व्हिडिओ बघून आणि त्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे मशीन पाहिजे असेल तर शंभर टक्के व्हॉट्सअपला मेसेज करा. या पद्धतीचं मशीन आहे, याला चार्जिंग सिस्टीम पण आहे. तर चला, धन्यवाद. तर या पद्धतीने डस्टिंग होत आहे, तुम्ही बघू शकता. आपण चॉकीसाठी पण याचा उपयोग करू शकतो आणि आपलं जे रेग्युलर बॅच चालू असते त्याच्यासाठी पण आपण याचा यूज करू शकतो. याला स्पीड कमी जादा करण्याचं पण बटन असल्यामुळे चॉकीमध्ये आपल्याला जर कमी लागलं डस्टिंग तर कमी करता येतं, जादा लागलं तर जादा करता येतं. तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये या पद्धतीनं डस्टिंग होती. तर एकदम सुटेबल, वास नाही काय नाही, म्हणजे तोंडावरती आपल्याला जे विजेता वगैरे उडून आग होत असते तर त्याची पण होत नाही. तर एकदम व्यवस्थित आणि चांगलं मशीन आहे.
कसं काय?